लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
विश्वविजेता पत्रकार संघटना शाखा पाटणबोरी फलकाचे व कार्यालयाचे अनावरण. विश्वविजेता संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री रत्नपाल डोफे यांच्या हस्ते उद्घाटन. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील पाटणबोरी येथे दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी विश्वविजेता पत्रकार संघटनेची स्थापना करण्यात आली असून या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रत्नपाल डोफे यांच्या हस्ते पाटणबोरी शाखा फलक व कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रत्नपाल डोफे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून विश्वविजेता पत्रकार संघटनेचे पदाधिकारी, पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते फलकाचं अनावरण आणि कार्यालयाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाचे राष्ट्रीय अध्यक्ष रत्नपाल डोफे यांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. या कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष रत्नपाल डोफे यांच्यासह संजय शेळके, राहुल मोडके, फिरोज पठाण, कृष्णा राठोड, संगपाल डोफे या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे उपस्थित पाहुण्यांनी पत्रकारांना मार्गदर्शन करून नियुक्तीपत्र वाटप करण्यात आलं. सूत्रसंचालन व आभार शेखर सिडाम यांनी केले. कार्यक्रमास नंदू अर्गुलवार, अनिल पुल्लजवार, गजू कैलासवार, विनोद निम्मलवार, निलेश यमसंगनवार, संतोष नक्षणे, रामेश्वर पुदरवार, हनुमान लसंते, अक्षय तोटावार, संदीप सुरपाम, संतोष मगिडवार, संतोष क्षीरसागर व पाटणबोरी येथील सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते.
विदर्भ आणि त्यांना असं वाटलं की बा आपण कर्मभूमीसाठी आपण काम केलं पाहिजे, अशी त्यांनी आपली संकल्पना व्यक्त केली. त्यांना या ठिकाणी आमचे सन्माननीय मित्र चंद्रशेखर मडावी भाऊ चिडा यांनी खांद्याला खांदा लावून या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पत्रकाराचे पहिले पत्रकार जनक जांभेकर शास्त्री या भूमीवरती होऊन गेलेल्या सर्व पुरोगामी विचाराच्या सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आज या ठिकाणी अत्यंत असा आनंद सोहळा या ठिकाणी विश्वविजेता पत्रकार संघटना स्थापन झाली तेव्हापासून प्रथमच यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाटणबोरी या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. अत्यंत आजचा हा आनंदाचा प्रसंग आहे. या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्याची नवनियुक्ती करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम सर्व पदाधिकाऱ्यांना विश्वविजेता पत्रकार संघटना महाराष्ट्र प्रदेश तथा अध्यक्ष या नात्याने सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. सर्वांना पुढील वाटचालीकरता खूप खूप शुभेच्छा देतो. आणि संघटनेच्या माध्यमातून जे आपण जे धुरा आपल्या खांद्यावरती घेतलेली आहे आणि खऱ्या अर्थाने त्या पत्रकारांच्या ज्या काही समस्या आहे, पत्रकारावरती होणारे अत्याचार आहे, पत्रकारांच्या घरकुलाचे प्रश्न असेल, त्यांच्या कल्याणकारी ज्या काही योजना आहे त्या योजना त्या पत्रकारांपर्यंत पोहोचवण्यात येत नाही. आणि या संदर्भातून संघटन हे सर्वात महत्त्वाचं आहे आणि संघटनेची ताकद आपण प्रशासनाला दाखवून द्यायची आहे, तेव्हाच आपले खऱ्या अर्थानं पत्रकारांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सुटल्याशिवाय राहणार नाही. कारण दिवसानुदिवस.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.